नमस्कार. दत्तकृपा ज्योतिष कार्यालयाच्या अंतर्गत आपण दोन व्हिडिओ सादर केल्यात. आता आज तिसरा व्हिडिओ, याच्यामध्ये आपण हळद का वापरावी पूजेमध्ये याविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. हळद ही अशी वनस्पती आहे की आपण पूजेच्या कार्यामध्ये त्या ठिकाणी आपण वापर करतो. मराठीमध्ये आपण त्याला हळद किंवा हळकुंड असं म्हणतो, हिंदीमध्ये हल्दी, हल्दी की गाठ असं म्हणतो आणि इंग्रजीमध्ये टर्मरिक असं त्या हळदीचं नाव आहे. एक छोटासा श्लोक त्याच्यामध्ये आपल्याला घेता येईल. हरिद्रा पीतवर्णाच सदा सौभाग्यदायिनी हरिद्रेनार्चितो देव मतशांतीं प्रयच्छ मे. हे भगवंता, तुला मी हळद वाहतोय, त्या हळदीमुळं माझी सगळी जी आपदा आहे ती दूर कर आणि शांती मला मिळवून दे, अशी प्रार्थना ह्या मंत्रामध्ये आहे. पुरो पुरोहित मंडळी हा मंत्र भगवंताला हळद वाहताना करत असतात. तर हा विषय आपण का घेतला, तर हळद ही जी आहे ही रोगाणुरोध रोधक आहे, अँटीसेप्टिक आपण त्याला म्हणतो. पूर्वी लहानपणी जर आपल्याला एखाद्या ठिकाणी मार लागला किंवा काही झालं तर जुनी मंडळी जी घरातली होती ती पटकन म्हणायची, अरे हळद लाव, म्हणजे मग तुला बरं वाटेल. हळदीमुळं रक्त त्या ठिकाणी थांबवलं जातं, रक्तस्राव त्या ठिकाणी बंद होतो. शुभप्रसंगी आपण हळद नेहमीच वापरतो, हळदीचा वापर आपण त्या ठिकाणी करतो. तीन प्रकारची हळद आहे. आपल्याला साधारण पिवळी हळदच पाहण्यात येते जास्त प्रमाणामध्ये. पिवळी, नारंगी आणि काळी अशा तीन प्रकारच्या हळदीचा प्रकार आहे. तर पिवळी हळद आपण सगळेजण पाहतो, धार्मिक कार्यामध्ये आपण त्याचा उपयोग घेत असतो. नारंगी जी हळद आहे ती मंगळाच्यासाठी, मंगळ ग्रह जो आहे तर त्याच्यासाठी आपण ती वाहतो. मंगळाचा जर काही त्रास असला ग्रहाचा तर मंगळ ग्रहाला ती अर्पण करावी, अशी ग्रहांच्या अनुसार त्या ठिकाणी आपल्याला त्याचं फळ आपल्याला प्राप्त होतं. काळी हळद जी आहे ही तांत्रिक सुद्धा उपयोगात घेता येते आणि शनी भगवंताचा जर त्रास साडेसाती किंवा काही त्रास असला तर शनी भगवंताला सुद्धा आपण काळी हळद वाहू शकतो आणि बरीचशी मंडळी त्या ठिकाणी काळी हळद वाहतात.
आता पूजेमध्ये आपण हळदच का वापरावी, दुसरे रंग का घेतले नाही, हा एक प्रश्न तरुण पिढीसमोर बऱ्याच वेळेला येतो किंवा गुरुजी काय तोच तोच कलर तुम्ही आणता, दुसरा कलर आणा, आम्हाला त्याचा कंटाळा आला. तर ही हळद ह्या पूजेच्या माध्यमातून आपल्या सगळ्या शरीराला वारंवार लागावी. त्वचेचा जर काही विकार असेल तर तो यामुळे नष्ट होतो. विवाहाच्या प्रसंगाला वधूवरांना सुद्धा दोन दिवस चार दिवस आधी हळद लावल्या जाते. ह्या दोघांचं वय तारुण्याकडे जाणारं असतं आणि तारुण्याकडे जात असताना यांच्या शरीरातली उष्णता ही वाढलेली असते. तर ह्या हळदीच्यामुळं त्यांच्या शरीराचा दाह कमी व्हावा म्हणून ही हळद त्यांच्या शरीराला त्या ठिकाणी लावली जाते. विवाह जर जुळत नसेल, विवाह लवकर होत नसेल, त्याच्यासाठी एक छोटे एक दोन उपाय त्या ठिकाणी ह्या हळदीचे दिलेले आहेत. सकाळी काय करायचं की सूर्याला पूर्वाभिमुख उभं राहून पाणी घ्यायचे तांब्यामध्ये, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि सूर्यदेवतेचं स्मरण करत ती हळद त्या ठिकाणी ते पाणी सूर्यदेवाच्या पूर्व पूर्वेकडे आपण ते पाणी सोडत चालायचं, सूर्यदेवतेचं स्मरण करत राहायचं. आणि पाणी पूर्ण वाहून झाल्याच्या नंतर काठाला जे हळदीचा थोडासा भाग लागलेला राहील तो आपल्या कपाळी लावून घ्यायचा. स्नानाच्या पाण्यात सुद्धा तुम्ही हळद टाकून स्नान करू शकता. विवाह जर उशिरा होत असेल तर लक्ष्मी नारायणाची मूर्ती म्हणा किंवा फोटो आपल्या घरात असेल तर त्याच्या पाठीमागे छोटीशी कागदामध्ये पुडी बांधून आपण त्या फोटोच्या मागे ठेवावी, भगवंताला प्रार्थना करावी. हळदीची माळ सुद्धा घेऊन जप करतात, त्याने सुद्धा पुष्कळसं फळ आपल्याला प्राप्त होतं. गुरुग्रहाचा रत्न हा पुष्कराज आहे, तर पुष्कराज हा महाग मिळतो, सगळ्यांनाच तो घेणं शक्य असेल अशातला प्रकार नाही. पण जर गुरुग्रहाचा जर त्रास कोणाला असेल तर त्यांनी हळकुंड किंवा हळकुंडाची माळ किंवा छोटंसं हळकुंड दोऱ्यामध्ये बांधून आपल्या जवळ ठेवावं किंवा आपल्या गळ्यात सुद्धा बांधू शकतं. वाईट स्वप्न जर पडत असतील तर लाल दोऱ्यामध्ये हळकुंड बांधून ते आपल्या उशाखाली रात्री ठेवावं. काही त्वचेचे विकार जर असतील तर गोमूत्र आणि हळकुंड हळद किंवा हळदीच्या झाडाचं जर पान मिळालं तर ते एकत्र करून ज्या ठिकाणी तुम्हाला त्रासाचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी तुम्ही ते लावू शकतात. दुधामध्ये सुद्धा हळद टाकून पितात, हे आपल्याला जुन्या गोष्टी पहिल्यापासून चालत आलेल्या आहे. परदेशामध्ये टर्मरिक लाटे अशा नावाने ते प्रसिद्ध आहे आणि रात्री झोपताना टर्मरिक लाटे ड्रिंक असं म्हणून ते प्राशन करतात परदेशामध्ये आणि त्यामुळे शांत झोप लागते असं त्यांचा अनुभव आहे.
अशा प्रकारचे अनेक उपयोग त्या ठिकाणी होतात. काळी हळद तुम्ही विशिष्ट मुहूर्तावर घेऊन जर आपल्या घराकडे आले आणि लक्ष्मी नारायणाभ्यां नमः या मंत्राचा जप करून जर ते काळी हळद तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवले तर आर्थिक त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल, आर्थिक नुकसान होणार नाही. हरिओम. आज सध्या महामारीचं संकट आपल्या देशावर, आपल्या अनेक देश त्या ठिकाणी याच्यामध्ये गुरफटत चाललेले आहे. तर त्याच्यासाठी एक देवीच्या सप्तशती पाठातला एक मंत्र आहे. रोगान शेषान पिहंसी तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भिष्टान त्वामाश्रितानान्न विपन्नराणाम त्वामाश्रिता ह्याश्रयताम प्रयांती. या मंत्राचा जप करावा, म्हणजे ही महामारी लवकरच आपल्या इथून नष्ट होईल आणि सगळ्यांना आयु आरोग्यता मिळेल. ओम.